कल्पना करा, तुम्ही तुमच्या सोसायटीच्या समितीवर आहात किंवा होतात. तुम्ही कोणतीही अधिकृत निवडणूक होऊन समितीवर आलेले नाही. असेच सर्वसाधारण सभेमध्ये सोम्या, गोम्या, फोम्या यांना उभं करून त्यांना समितीमध्ये नेमणूक केलेल्यापैकी तुम्ही एक आहात. आणि काही वर्षांनी पोलीस तुमच्या दारात येतात आणि त्यांच्या हातात असते एफ आय आर. ही एक काल्पनिक कथा नाही आहे, तर वाशीच्या सोसायटीत घडलेलं वास्तव आहे. संस्थेमध्ये काम करताना अनेकदा काही सभासद दुखावले जातात. जसं या सोसायटीच्या जे सभासद आहेत रजनीश वसंत सावंत, हे तेहतीस वर्षापासून त्या गार्डन व्ह्यू सोसायटीमध्ये राहत होते. त्यांना समिती सदस्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचा त्रास दिला. बैठकीतून बाहेर ठेवणं, त्यांना मत मांडण्याचा अधिकार हिरावून घेणं, रूम ट्रान्सफरसाठी अव्वाच्या सव्वा रकमेची मागणी करणं, त्यांच्या कुटुंबाची, अगदी मुलीच्या लग्नाचीही बदनामी करणं, अशा वेगवेगळ्या त्रासाला कंटाळले होते. आणि स्वाभाविकच आहे, माणसाला दिला जात जाणारा जो त्रास आहे तो जर असह्य झाला तर बदला घेण्याची भावना निर्माण होतेच. तुम्ही जर तुमच्या संस्थेतल्या सभासदाला त्रास द्याल तर तोही उद्या तुम्हाला त्रास देण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा जो त्रास दिलाय त्याचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा प्रयत्न करणार. मला असं वाटतं की त्याच पद्धतीनं जो त्रास दिला गेलाय त्या त्रासाला कंटाळून सावंत यांनी संस्थेच्या कामकाजाची चौकशी करायला सुरुवात केली. त्यावरून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि ते म्हणजे या समिती सदस्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं.